महाराष्ट्र सरकारच्या महिला आणि बालविकास विभागाकडून राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता आजपासून मिळणार आहे.
सन्मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात 1 कोटी 7 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण 3000 इतका जो लाभ आहे तो करण्यात आला आणि आज माझ्या माता भगिनींनी या योजनेअंतर्गत 3000 इतकी जो त्यांचा सन्मान निधी आहे हा वितरित करत आहोत. आणि केला आज सकाळी साहेब आपण 5.75 लाख महिलांना आपण आज सकाळी त्या ठिकाणी त्यांचा जो सन्मान निधी आहे तो वितरित केला आणि अंतर्गत लाभापासून वंचित राहणार नाही हा प्रयत्न विभाग म्हणून करत आहोत.
आम्ही 3225 कोटी 79 लाख रुपये त्या ठिकाणी वितरित केले आणि आज लाभार्थींची संख्या 52 लाख अधिक झालेली आहे आणि वितरित रक्कम 1562 कोटी 85 लाख. आता ज्यावेळेस आम्ही बटन दाबलं, माय माऊलींनो, तुमच्या सगळ्यांच्या डीबीटीवर पैसे आता घरी गेल्यानंतर जमा झालेले असतील. आम्ही दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत आपण. आम्ही वचनपूर्तीचं राजकारण करणारे आहोत. त्या चांगल्या योजना आमच्या माय माऊलींच्या करता आम्ही आणल्या. आजपर्यंत 1 कोटी 59 लाख महिलांना, माय माऊलींना हा लाभ मिळतोय आणि वितरित रक्कम 4788 कोटी 65 लाख केलेली आहे. आणि त्याच्यामुळं चांद्यापासून बांद्यापर्यंत माझ्या गोरगरीब माय माऊलींना सक्षम करण्याच्या करता, सबल करण्याच्या करता 2.5 कोटी महिला आम्ही डोळ्यासमोर ठेवल्यात. 2.5 कोटी आत्ता गाठल्यात 1 कोटी जवळपास 60 लाख. अजूनही पुढचा टप्पा आहे. काळजी करू नका. काही जर लाभार्थीमध्ये लाभ घेणाऱ्या माझ्या महाराष्ट्रातल्या महिला राहिल्या असतील तर मी आपल्याला सांगतो, अशी एक देखील भगिनी जी त्या लाभामध्ये बसते, ज्या नियम घातलेले त्याच्यात बसते, ती ह्या लाभापासून वंचित राहणार नाही. ही देखील खात्री या आजच्या सभेच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो. 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याची योजना, 52 लाख कुटुंबियांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत. आणि एक केलंय, कुठेही कुणाच्या मार्फत पैसे नाही, डायरेक्ट लाभार्थीच्या लाभ त्याच्या डीबीटी मध्ये, त्यांच्या बँकेच्या अकाउंटला, पूर्णपणे पारदर्शक.